हम खड़े तो सरकार से बड़े असा प्रकार रामटेक तालुक्यात आसोली ग्रामपंचायतला उघड्या डोळ्यांनी नागरिक पाहतायत कारवाईसाठी पुढाकार कोण घेणार असा सवाल उपस्थित होताय ज्यात सरपंच उपसरपंच ग्रामविकास अधिकारी सदस्य यांचे दुर्लक्ष होताटा दिसते मिळालेल्या माहितीनुसार ग्रामपंचायत आसोलीचा नेमका भोंगाड कारोबार काय आहे हे आपण नक्कीच जाणून घेऊ आसोली गावातील आरओ प्लांट आहे पण पन... फक्त नेत्र समाधान रस्ते आहे पण पूर्ण खड्डे पडलेले नाली आहे पण सफाई व स्वच्छता कधीही होत नाही चेंबर तुटले फुटले जागोजागी साचलेले दूषित पाणी डेंग्यू पिलिया टायफॉइड सारख्या मोठ्या रोगाला आमंत्रण एवढाच नव्हे तर ग्रामपंचायत कार्यालय फक्त सचिव आल्यावरच उघडा होतो तर कार्यालयात इमारतला कचरा व घाण स्वतः दर्शवते की या गावात कोणता अभियान राबविला जात आहे अशा चालीरीतीवर योग्य चौकशी होईल काय हम करेसो कायदा ही पद्धत बंद होईल का असा प्रश्न जनते महाराष्ट्र स्वाती दुरुबुडे आहे माझं नाव मी ग्रामपंचायत मध्ये आज सातव्या महिन्यामध्ये माझं घर पडलं आहे आणि त्या घर त्याच्या अगोदर माझ्या सासऱ्याचं नाव आलं होतं घरकुलमध्ये पण ह्या लोकांनी काटून दुसऱ्याला देण्यात आलं सचिवांनी बोलले होते की माझ्या सासूचे कागदपत्र बनवा आम्ही ते कागदपत्र बनवून आमचं म्हणजे आलं नाही त्यांनी सांगितलं का नव्हतं आलं नंतर खोटं बोलले ते आमच्याशी की आलं होतं आणि आता नाही असे म्हणून आले आम्हाला तर त्यांच्याशी आम म्हणजे आम्हाला इथे ग्रामपंचायत मध्ये राहायला दिलं आणि तहसीलदाराचा सपोर्ट होता आम्हाला इथे राहण्याचा म्हणून आम्ही इथपर्यंत आलो पण ते लोक आमचा खूप हात धरून मागे लागले आता तुम्ही बाहेर लोक म्हणजे कोण लो सरपंच उपसरपंच आणि सचिव सरपंचांचे नाव काय आहे सरपंचाचं नाव आहे अमित कोळपते आणि उपसरपंच उपसरपंच महादेव कळपे आणि सचिव साहेब हे पुष्कळदा आम्हाला म्हटलं मिटिंग झाली यांची भरपूरदा आम्हालासुद्धा मिटिंगमध्ये उभं केलं त्यांनी आणि म्हणाले की आम्हाला तुम्ही निघा तुम्ही निघा आम्ही निघायला तयार होतो पण यांना अगोदर म्हटलं तुम्ही की आमचं घरकुल आणून द्या एक माझा मोठा मुलगा आठ वर्षाचा आणि एक तीन वर्षाचा मुलगा मला भीती वाटते त्या पडक्या घरामध्ये की आमचं तर ठीक आहे पण लहान मुलांचं कसं होईल म्हणून ज्यावेळेस आमचं घर पडलं त्यावेळेस माझे छोटे मुलं झोपलेले होते त्या त्याच वेळेस मीच वाचली त्या घरामध्ये आणि यांच्या हातामध्ये इतकं असूनही यांनी काहीच केलं नाही त्यानंतर आम्ही इथे राहायला आलो इथे राहिल्यानंतर हे लोक प भरपूर मागे जेव्हा लागले आमच्या तर आम्ही निघायला जेव्हा तयार चालू पण हे घरकुल द्यायला तयार नाही आहे आम्हाला यांना म्हटलं मी की ठीक आहे आम्ही निघतो पण तुम्ही आमची जिम्मेदारी घ्या तुम्ही आम्हाला लिहून द्या की ठीक आहे मी आम्ही तुम्हाला बाहेर काढतो याच्यामुळं जिम्मेदार आम्ही राहून पण ह्या लोकांनी आम्हाला मिटिंगमध्ये लिहून दिलं नाही काही नाही आणि इथून निघायला पाहिजे म्हणून ह्या लोकांनी लाईटसुद्धा कट केली आज आठ ते पंधरा दिवस होत आहे आम्ही अंधारामध्ये राहत आहो आणि ह्या लोकांनी लाईट सुद्धा कट केली आहे फक्त आले तर सचिव साहेब तर येतात मंगळवारी आणि गुरुवारी सरपंच आले तर आले नाही तर तर अच्छा आरोच है है। अच्छा बरं हे आरोचे प्लांट आहे किती दिवसापासून बंद आहे किती महिने झाले सहा सात महिने होत आहेत बंद आहे बंद आहे इथं हे नाले जे खूप तुडून भरलेले आहेत खूप बुजून आहेत ह्या कधी साफसफाई होतात का ताई नाही कधीच नाही पक्क खात्रीशीर बोलतात हो तो पक्क खात्रीशीर बोलत आहे आणि प्याचं पाणी सुद्धा आम्ही बाजूच्या नळावरून प्याचं पाणी सुद्धा घेतो त्याच्यामध्ये ते इतके जंतू येतात दोन तीनदा जंतुसुद्धा आले तरी त्यांनी पाणी चेक केलं की नाही केलं तरी माहित नाही पाणी तसंच येतं आम्ही तिकडून पाणी आणतो मग या विषयावर तुम्ही सरपंच किंवा सचिव साहेब व अन्य कोणी कर्मचारी आहेत जे ग्रामपंचायतचे बोललो होत आम्ही सचिवशी की पाणी असं येत आहेत म्हणून तर त्यांनी म्हटलं का ठीक आहे पाहू आपण कसे बोललो याच्यावर तुम्हाला काय वाटते सरपंचावर कारवाई झाल्या पाहिजे का सरपंचावर कारवाई झाल्या पाहिजे म्हणजे त्यांनी थोडं म्हणजे लक्ष द्यायला पाहिजे ह्या गोष्टीवर म्हणजे बिलकुलच लक्ष नाही या गावाकडे त्यांचं दुर्गुळे का घडलं सोबत आमच्या म्हणजे पावसाळ्यामध्ये घरकुल मिळालं म्हणजे जरा कोणी आठवडा का तिकडे सामान तर राह नको कुठं राह तुम्हाला ग्रामपंचायत राहायला सांगितलं आम्हाला बरं ताबडतोब आम्हाला तिकडे हलवल जाईन फटा वगैरे घेतला जाईन तसं तशी धारायना तिकडे पाठवलं आता हे लोक म्हणताय का घरकुल साठी देऊन राहिले ते घरकुल ते आता म्हणते का जागा आम्हाला खाली करून द्या आता तुमचं घर जेव्हा एवढं पडका आहे तरी बी तुम्हाला घरकुलचा कोणताही लाभ नाही ना मिळाला लाभ नाही मिळाला मोदी आवाज आहे बरेच असे कोणताच नाही कोणताच लाभ नाही मिळाला आम्हाला मग त्याच्यानंतर पाच सहा घरकुल आले लोकांना मिळाले डबल डबल घरकुल मिळाले आम्हाला कोणत्या आम्हाला लाभ मिळालाच नाही मग आता माणसाले लाभ मिळाले पाहिजे ना तर मग आता सरपंच किंवा ग्रामविकास अधिकारी हे कधी तुमच्या घरी पाणी कराले की आले नाही नाही सरपंच कधीच नाही आला पाणी करायला तशी ग्रामपंचायत मध्ये ग्रामपंचायत कोणीच नाही आले पाणी करायला कोणीच नाही आले पाणी करायसाठी आता तुम्ही ग्रामपंचायत कार्यालयामध्ये किती दिवसापासून राहता आम्ही झाले पाच सहा वर्ष पुण्याच्या अगोदर पासून आम्ही राहत होते वर्ष झाले का महिने झाले नाही नाही महिने महिने झाले वर्ष वर्ष नाही झाले महिने झाले फक्त आता तुम्हाला खाली करून माग आता खाली करून मागत आहे आणि हे तुमचे जो पडका घर आहे याच्याबद्दल याच्याबद्दल ते म्हणताय की आता सामोजी जे मोदी योजना आवाज व्यवसाय आणि त्याच्यामध्ये आम्ही घरकुल मिळून देऊ बा असं म्हणताय आता तुम्ही खाली करा तुम्ही आपलं आपलं पा म्हणताय ते ठीक बर आप... हा जो आरो आहे आपल्या गावात पाणी आरो लागलेला आहे प्लांट हा चालू आहे का बंद आहे बंद आहे किती महिन्यापासून तीन चार महिने झाले झाले अंदाज बंद आहेत नाल्या वगैरे खूप कचऱ्यानं तुळून भरलेल्या कधी साफसफाई होते का आता बस दिवसापासून साफसफाई तेवढी झाली नाही महाग झाल्या होत्या आता नाही झाल्या तेवढ्या तरी काही लोक बोमतात काही काही पाण्यामध्ये जंतू येते त्यासाठी बी ते लोक बोमलत होते मग याच्यावर सरपंच किंवा ग्रामविकास अधिकारी म्हणलं फक्त हो हो म्हणते त्याने आता केलं काय केलं तेवढं आपण कोण लोक पाहून नाही गेले